खासदारांनी हीच फक्त एक चिंता व्यक्त केली की प्रसार माध्यमाच्या माध्यमातून जे मतदारसंघात एक वातावरण निर्माण होत आहे.
महायुतीचं जागा वाटप अद्याप जाहीर झालेलं नाही. तीन पक्ष असलेल्या महायुतीमध्ये जागा वाटपाचा तिढा कायम आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा दोन आठवड्यांपूर्वी राज्यात येऊन गेले. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दिल्लीला जाऊन आले. त्यांनी भाजप नेतृत्वाची भेट घेतली, पण त्यानंतरही जागा वाटपाचा पेच कायम आहे. त्यातच आता मनसेच्या रूपात चौथ्या भिडूची एंट्री होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जागा वाटपाचा तिढा आणखी किचकट होऊ शकतो. राज ठाकरे केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची भेट घेत असताना दुसरीकडे ठाण्यात शिवसेनेचे खासदार मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या भेटीसाठी पोहोचले. यावेळी शिंदेंनी खासदारांसोबत चर्चा करत प्रत्येक मतदारसंघाची माहिती जाणून घेतली. लोकसभा निवडणुकीत आपल्याला महायुती म्हणून काम करायचंय, त्यामुळे वेळप्रसंगी त्याग करायला तयार राहा. उमेदवार कोणताही असला तरीही महायुतीचा उमेदवार म्हणून त्याच्यासाठी काम करण्याचा सल्ला मुख्यमंत्री शिंदेंनी खासदारांना दिल्याचं सूत्रांनी सांगितलंय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा महाराष्ट्रात आले असताना मुख्यमंत्री शिंदेंनी त्यांची सह्याद्री अतिथीगृहावर भेट घेतली. माझ्या तेरा खासदारांची तिकीटं कापू नका, विद्यमान खासदारांचे मतदारसंघ शिवसेनेला सोडा, अशी विनंती शिंदेंनी शहांकडे केली. त्यातच आता शिंदेंनी त्यांच्या खासदारांना त्यागाची तयारी ठेवण्यास सांगितलंय. त्यामुळे शिंदेंसोबत असलेल्या खासदारांची धाकधूक वाढली आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.